नमस्कार विशेष बातमी समोर येते गुरुवरीय भालचंद्र पाटील काका यांचं अकी वाट येते प्रबोधन श्री गुरु नरसिंह सरस्वती दत्त महाराज मोराळीपेठ तालुका तासगाव यांच्या कृपाशीर्वादाने जगात एकच कर्तव्य शिल्लक शिल्लकोरलंय व ते म्हणजे परमेश्वराला म्हणजे गुरु नरसिंह सरस्वती दत्त महाराजांना त्यांच्या नामस्मरणाने संतोष करणे व कर्तव्याचा सदा ध्यास लागून ते आचरणात आले पाहिजे जगाच्या संसारातील व परमात्म्यातील आपली ओळख सद्गुरू करून देतात व त्याचा नित्य ध्यास धरल्याने एक दिवस परमेश्वराची आपली संपूर्ण ओळख होते व त्यासाठी अकिवाट प्राथमिक विद्यामंदिर तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर येथे मंगळवार दिनांक बावीस एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता गुरुवर्य भालचंद्र पाटील काका यांचं प्रबोधन आयोजित केलं आहे असे गुरु नरसिंह सरस्वती स्वामी भक्त संतोष दादा पाटील यांनी सांगितलंय सदर प्रबोधनास उपस्थित राहावे असे आवाहन स्वामी भक्त अभय पाटील नंदू कुलकर्णी यांनी केले आहे तसेच गुरु भक्तीचा महिमा कसा आहे व त्याची प्रचिती कशी येते हे समजून घेईल तरी त्यासाठी सर्व स्वामी भक्तांनी याचा अवश्य लाभ घ्यावा असे स्वामी भक्त भगतसिंह हो राजपूत व अशोक कांगे यांनी आवाहन केले आहे धन्यवाद प्रतिनिधी रविराज शेट्टी सी न्यूज मराठी सांगोला